आणि नो बॉल आता पूर्ण मॅच हातामध्ये आलेले दिसते sujit यांच्या हातामध्ये.
मग काय वाटतं, फायनल जिंकलो आपण, स्वप्न पुन्हा आला, ट्रॉफीचा स्वप्न. काय वाटतं, फायनल जिंकलो? नौके आम्हाला बोलत होती तुम्ही जिंकणार नाही दोन पण मॅची.
तर हे पांडवांची कला कशी अशी एक कला आहे.
तयारी
एका रात्रीतून परवा बघितले होते तर काही दिसत नाही.
काहीच नाही.
इथं बघतो तर अरे बाबा, वानखेडे स्टेडियमला लाजूवाला करणार असे ग्राउंड केलेले आहे अतिशय.
नक्कीच. So welcome back guys, Sujit Dhamke vlogs तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर सर्वांना holi च्या आणि रंगपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आमच्या गावामध्ये नाईट cricket च्या मॅचेस भरवल्या आहेत, दाखवत आहे. तर अशा पद्धतीनं आम्ही ग्राउंड बनवलेलं आहे. हा आमचा पिच आहे आणि इकडं सर्व गावातली पोरं आहेत. तर लाईट पण बघू शकते, एकदम परफेक्ट लाईट पडले आणि समोरून असा काहीसा व्ह्यू आहे. इकडनं स्टंप आणि तिकडनं आपल्याला फेकायचं आहे. परटोली cricket चा राजा दिनेश धमके, या नाईट टुर्नामेंटबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
एक नंबर नियोजन, सगळ्या गावचा विषय आहे.
हां,
एक नंबर चांगलं आयोजन, एक नंबर,
नियोजन चांगलं आहे, बरोबर ना? आयोजन नियोजन चांगलं आहे आणि नागा बिगा डुलणार नाही, काय नाही,
चांगलं एक नंबर आयोजन होणार आहे.
नागा डुलणार नाही, बरोबर ना?
नाही नाही नाही,
नाही ना. तर चला, त्यांनी हे दिलेले नागा डुलणार नाही. आणि इकडे प्रॅक्टिस चालू आहे. हो हो, गुड्डू धमके. चला आता आपण स्टार खेळाडूंची सुद्धा हे घेऊ. हर्षल एक संघाचे कॅप्टन आहेत, कसं वाटतं तुम्हाला नियोजन?
नक्कीच आयोजन तर दमदार आहे नेहमीप्रमाणे आणि नक्कीच जिंकण्याचा प्रयत्न असेल.
हां, नक्कीच त्यांचा जिंकण्याचा प्रयत्न आहे. आणि सार्थकची बॉलिंग, ब्लॅक डायमंड ऑफ वरच्यावली गुड्डू धमके. गुड्डू, काय वाटतंय, तुम्ही सुद्धा एका संघाचे कर्णधार आहेत आणि कशा पद्धतीने तयारी झाली संघाची?
नक्कीच नक्कीच. संघ आमचा चांगलाच आहे, चांगलेच खेळाडू आहेत आणि आमचा मानस असेल की फायनलमध्ये जाण्याचा आणि आयोजन वगैरे खूप
काय का तर मागच्या वर्षी तुम्ही लगातार दोन मॅच हारले होते वाटतं
हा नक्कीच, तेच आम्ही जरा इम्प्रुव्हमेंट करून ह्यावर्षी फायनलला जाणार आहे.
काहीतरी आहे. तर आता आपण मॅच स्टार्ट होईल आणि त्याच्यानंतर आपण पुढचा ब्लॉग आहे तो कंटिन्यू करू. टीमचे हो <laughs> हिरा भेटलेला आहे आम्हाला. आमच्या टुर्नामेंटचं खास वैशिष्ट्य 3 कोंबड्या भेटलेले आहेत. यांना कुठं माहिती आहे किती दिलं, 3 कोंबड्या दिलेल्या आहेत. तर तुम्ही जी मदत केली तू हा दिलं ते घे ना सम्या.
दुसरा मॅच त्याला 2 तरी व्यवस्थित वाटला असता.
नाही नाही, 3 बनले झाले. तर नियोजनाबद्दल तर 2 शब्द सांगा.
नियोजन अतिउत्तम आहे.
अतिउत्तम आहे ना?
मीच केला सगळा.
नाही नाही केलं ते पण नियोजन कसा वाटला? आता करायचा दिवस नाही राहिले त्यांचा, आता ते सांगायचं फक्त.
अरे पण मी काय म्हणतो, याच्यावर का नालायक घेऊन माणूस असेल त्या दिवशी पार्टी केली, पण आपल्याला कोणाला बोललं का?
तुला कसा वाटलं सांग मॅचिंगच्या बद्दल. नाही नाही, बिर्याणी
बिर्याणीची पार्टी
100% नालायक माणूस.
आता असं झालं, हे बघ इकडे बघ, तुम्हाला
आणि
डायरेक्ट कट मारतो.
मला माहिती आहे,
एवढं कोंबडं
रोजची 10-15 दिली.
आणि इकडे ट्रॉफी आहेत आमच्या.
काय गोलंदाज, काय तो अरे गोलंदाज का त्याचा फलंदाज.
उत्कृष्ट फलंदाज आणि हे ट्रॉफी दिले आहेत. इकडं महाराज आहेत. हळूहळू प्रेक्षक सुद्धा यायला सुरुवात झालेली आहे इथं. नियोजनाबद्दल दोन शब्द.
अरे डिंगडॉन स्पर्ट परटोलीच्या बद्दल बोलायचे झाले तर अतिशय उत्कृष्ट फलंदाजी गोलंदाजी करतात आपली गावची मुलं. आणि वर्षे आजच्या नियोजन पाहिजे तर जरा वानखेडे स्टेडियमला लाजीरवाड्या करणारं असं स्टेडियम आहे.
तर आजच्या या नियोजनाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आणि हे परटोलीच्या मुलांचं जर डिंगडॉन स्पोर्ट्स क्लबचे बोलायचे झालं तर हे पांडवांची कला कशी अशी एक कला आहे. एका रात्रीतून परवा बघितले होते तर काही दिसत नाही.
काहीच नाही.
इथं बघतो तर अरे बाबा, वानखेडे स्टेडियमला लाजीरवाडा करणार असे ग्राउंड केलेले आहे.
नक्कीच.
अतिशय उत्कृष्ट ग्राउंड, चांगल्या प्रकारचे. धन्यवाद.
धन्यवाद. तर हा
असं खेळ होय झालंच पाहिजे, चांगली मजा आहे, मस्त वाटतंय. असं सर्वांनी एकत्र आली रस्त्याला आली टीम नेपाळी आली, नेपाळी 11.
आले ना टीम नेपाळी, तू त्यांच्याच खेळणार का?
नाही, आपली टीम अलग आहे, आपला गाव.
आपली टीम दे, संपला विषय. अरे
शिवछत्रपती
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. ग्रुप बी हा संघ होता, तर कर्णधार गौरव मोफे, गौरव दमके, भावेश, कुंदन, उमेश, साहिल आणि मानस हे 7 खेळाडू होते. तर त्यांच्यामध्ये आपण एक एक्स्ट्रा खेळाडू देतो, तर ते ग्रुप बी मध्ये केले. आणि संजय रमके आणि पहिली मॅच होते रत्ना 11 पलटोली आणि त्यांना विपक्ष असेल रॉयल स्टनर्स पलटोली.
त्रास उडाल तुम्हाला. कोणची मॅच आहे?
तर पहिली मॅच या ठिकाणी होत आहे. शुभ हस्ते आपण टॉस करतो आणि पाहू शकता अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात ते सामने पार पाडणार आहोत. आणि टॉस जिंकलेला आहे आणि त्यांनी फिल्डिंगचा क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलेला आहे आणि आमंत्रित केलंय संजय इलेव्हन संघाला की आपण फलंदाजी करायची.
थांब थांब थांब, ए
तर पुन्हा एकदा मी संजय इलेव्हन प्लेअरची नाव विनय दमके, तेजस तारमले, मधुकर दमके, भानुदास मोपे, सुनील साशे, नरेश दमके, भरत दमके. पहिल्या मॅच मध्ये चांगली अशी मॅच पाहायला भेटते प्रेक्षकांना. 8 चेंडू 18 धावांची गरज. पाहूया, 8 चेंडू 18 धावसंख्येची गरज. आणि या ठिकाणी फलंदाज बाद होत आहे आणि खचाखच असं भरलेलं स्टेडियम आपण पाहू शकता. पाय ठेवायला सुद्धा जागा नाही एवढे प्रेक्षक या ठिकाणी आलेले आहेत आजचा सामना पाहण्यासाठी. आणि नाश्त्याची सुद्धा सोय आपल्याला या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. तर थोड्याच वेळात त्याचा सुद्धा आस्वाद घेता येईल. आणि man of the match Gaurav Mope पाहू शकता आपण, त्यांना थंडा देऊन हे बघ साईड जरा इकडून फोटो घेऊ तिथे.
तर या ठिकाणी फोटो घेऊन त्यांचं आणि मंडळावतीनं त्यांना एक हॅप्पी देऊन स्वागत करण्यात येत आहे आणि पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे आणि घेतला सुद्धा गेला आहे त्यांच्याकडनं. तर चला नाश्ता येतोय, थारा धरा थोडा थारा.
आणि आता ऋषिकेश धमके फलंदाजीसाठी चाललाय आणि
चांगली अशी खेळली खेळली त्यांनी रमेश धमके यांनी.
गच्च असं स्टेडियम आपण पाहू शकता भरलेलं आहे.
12 धावा तब्बल.
सर्व गावकरी बघायला आलेत आणि मॅच चांगल्या पद्धतीने चालले.
अजूनही षटकातील काही चेंडू शेष. गुरुदेव धमके, sujit dhamke टॉससाठी यायचे.
आणि सुरेख फटका ऋषिकेश
ऋषी धमके यांच्या माध्यमातून
चौकार आलेला आहे. आणि विकास चौधरी रन येतील पाहू शकता.
विकास 11 वर्सेस रमेश 11.
एक रनआउट त्यांनी केलेला आहे चांगला.
कोणीतरी टॉससाठी पाठवायचे.
हा हा.
sujit dhamke तुमचा कोणताही पहिला चेंडू. Let's play game on. पहिला चेंडू डिफेन्स करण्याच्या नादामध्ये डॉट झाले दिनू धमके. पहिला चेंडू पुन्हा एकदा डॉट मॅडम गेम. अजूनही मोठा फटका आलेला नाही. खूपच गचाळ असं क्षेत्ररक्षण समाधान धमके यांच्या द्वारा. 14 धावा. वाड क्लास किप्पर मागे जणी असतील नाश्ता खायला या. कैलास दलवे यांची चांगलासा क्लास शॉट ऑफ साईडच्या दिशेने मारलेला चेंडू, चेंडू सीमा पार. वाड क्लास. अंपायरची वाद घालू नका, मारपीट करू नका. वाड शॉट, बॅक टू बॅक 3 चौकार. विकास 11 समीर 11 बंद. 24 चेंडू 62 धावा. कसं समीर धमके स्ट्राईक इन. पहिला चेंडू क्लास चेंडू, परंतु पुन्हा एकदा निगाल चेंडू ची सांगता करताना अंपायर. सलगचे 2 चेंडू 0 धावा चेंडू आणि हा नो चेंडू. नो चेंडू मध्ये चांगलासा टॅप मारण्यात माहीर, चांगलासा शॉट.
आणि नो बॉल आता पूर्ण मॅच हातामध्ये आलेले दिसते sujit आमच्या हातामध्ये. पुढे चेंडू क्लास.
सम्याला हरवलं, इथं जिंकलं. ताना टेंगा टेंगा टेंगा.
ए दिन्या हारलेत म्हणजे त्यांच्याशी लागेल ना आपली कोणच्याशी? आपली कोणच्याशी लागेल?
तर आता आमच्या गावातले अल्फा फार्मवाले आहेत, तर ते प्लेअर पण इथे खेळायला आले.
टक्क्या डॉन वर्सेस राणा डॉन. डक्क्या डॉन आणि
आप हार गए कैसे, मतलब कहाँ गलती हो गई, इसके वजह से हार गए?
काय
गलती हो गया थोड़ा बॉल, हाँ बैटिंग में थोड़ा गलती हो गया.
तो अगले साल अच्छे से प्रैक्टिस करके आना फिर. अब इस साल तो चांस आप
दोबारा हम लोग ऐसे नहीं होएगा, थोड़ा प्रैक्टिस करके आएगा.
चांगली फिल्डिंग करून त्याला माझ्याकडून 101 रुपये चांगलं कडून.
कैसा कैसा महसूस कर रहे थे?
अभी महसूस हो रहा है, अभी हम लोग का प्लेयर भी थोड़ा कमती हुआ और नया है.
थोड़ा वो टॉनिक लेके आए थे,
काय 20-25 पोरा.
हाँ
टॉनिक लेके आए थे थोड़ा.
थोड़ा पैक मार रहा इसलिए गेंद नहीं दिखा,
3 वरचा सामना राहील.
हाँ हाँ वो आप लोग का फील्डिंग भी किसा हो रहा है, बॉल भी पकड़ने के लिए बराबर नहीं मिलता है.
ऐसा कुछ हुआ क्या? हाँ, और तू भी ज्यादा रन दिया, तेरा कभी गलती है.
मैं भी बॉल का थोड़ा गलत हो गया.
हाँ.
तर आता लहान पोरांची मॅच आहे इथं. ही आपली सगळी बारीक बारीक. ग्रीष्मा, ए ग्रीष्मा, इकडे इकडे ग्रीष्मा,
चला सर्व संघाने आपले पैसे जमा करायचे, 800-800 रुपये.
सारखा खेळायचे जरा. आणि लहान पोरांची मॅच आहे.
टीम यांचे पैसे जमा करायचे, लक्ष द्या.
अशोक डमके यासकडून प्राप्त झालाय आणि त्यासोबत एक ॲपी सुद्धा आपल्याला प्राप्त झालाय. तर योगेशांचं अभिनंदन. जाऊ नका, परत मॅच होणार आहे तुमची. तर लहान मुलांचा या ठिकाणी सामना चालू आहे. ईश्वर ईश्वर
हा ईश्वर ईश्वर दादा.
संभानंतर अरे थांब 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 थांब.
थांब थांब थांब.
हे चल संभाट ये. हा ते पण एक एक बॉल घे ईश्वर, एक बॉल घे, त्याच्यात यांना एक एक दे.
हे गौऱ्या आहे ना राजा?
आणि गोलंदाजी मार्कवर येतोय राजाभाऊचा पोरगा
राजाच आहे का?
धनी.
प्रेक्षकांचा देखील जल्लोष पाहायला मिळतोय. फुलतुडी झाली पाहिजे सुनील ससे दंगल. आणि हा पुन्हा एकदा
चौकर आहे का?
आता मात्र खूपच खराब अशी दयनीय अवस्था झालेली आहे हर्षल इलेव्हनची.
Short run.
आणि फायनली आम्ही फायनल जिंकलेलो आहे. आमचा पूर्ण संघ इथं. मग काय वाटतं, फायनल जिंकलो आपण, स्वप्न पुन्हा आला, ट्रॉफीचा स्वप्न. काय वाटतं, फायनल जिंकलो?
नौके आम्हाला बोलत होती तुम्ही जिंकणार नाही दोन पण मॅची.
मयूर 2 मिनिटं, 2 मिनिटं इकडे मयूर
तयारी काय किती सांगाल?
ती आम्ही आतून अख्खी चालले केली होती.
मया
चालेल ना ना फायनल बॉलिंग टाकलीस झाली तू ना आमचा वाढ
हे सगळं वाड्यावर शिजलं होतं पहिले. वाड्यावर शिकलो होतं. ऐक, अरे ही नागा सगळी रोज खेळतात, आम्ही कधी तरी पण मॅच जिंकलो.
काय दिस तरी जिंकला. कुठं आमचा प्लेअर कोण गेला? पर्पल कॅप जिंकले, कसं वाटतंय तुम्हाला? बेस्ट बॉलर
चोरून नेले का तुम्ही?
बाबाचे. आता 5 वाजले तर जास्त टाइमपास करत नाही, डायरेक्ट आता
5 वाजून 5 मिनिटं,
5 5
हांडे मोंडे
4:55 वाजले.
पाठी 5.
महाजावलीची.
तर
आता 5 वाजले तर आता टाइमपास करत नाही. तर पहिला पारितोषिक बेस्ट बॅट्समन तो जातो विकासला, कारण त्याने एकूण धावा मारलेले आहेत, त्याच्यामुळे बेस्ट बॅट्समन जातो विकासला.
हा विकास बेस्ट बॅट्समन.
मी सुनील सासे यांना विनंती करतो की त्याने ऑरेंज कॅप आणि एक ट्रॉफी विकासाला द्यायची आहे.
ऑरेंज कॅप दे, orange cap,
orange cap आणि एक शानदार आणि दिलखुलास अशी ट्रॉफी, आणि ती ट्रॉफी आपल्याला प्रदान केली आहे
trophy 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 द्या, ट्रॉफी.
आणि ती फलंदाजी ट्रॉफी आपल्याला दिलीप नागो धमके यांच्याकडून सौजन्य मिळाली आहे,
ए त्यांना त्या स्टंप धर.
त्यामुळे दिलीप बेस्ट बॉलर तो जातोय दिलीप दिनकर, यानं तब्बल 8 विकेट घेतलेले आहेत.
बा बा 8 विकेट.
8 विकेट घेतल्यामुळे त्याला जातो बेस्ट बॉलर पुरस्कार. मी दिलीप धमके
Cap cap
दिलीप धमकेला विनंती करतोय की त्यांनी त्याला अरे पर्पल कॅप आणि ट्रॉफी देऊन त्याचा सत्कार करायचा आहे. तो पुरस्कार तुम्हाला भेटलेला आहे, पण तुम्हाला कसं वाटतंय?
सुनीलचा चेहरा एकदा दाखवा ना तुम्ही.
त्यानंतर बेस्ट क्षेत्ररक्षक म्हणजे उत्कृष्ट क्षेत्ररक्षक पुरस्कार.
नाही नाही दिलेला नाही.
एवढी बाई फिल्डिंग केली त्यांना माझ सांगा हांडी ना मोंडी, तर उत्तम धमक्याला जातो बेस्ट क्षेत्ररक्षक पुरस्कार.
बा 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 बा.
चांगले असे क्षेत्ररक्षण करून आपल्या संघाला फायनल पर्यंत पोहोचवण्याचा सिंहाचा वाटा असणारा उत्तम धमका. अरे कोणाकडून भेटले?
त्रिकुट त्रिकुट.
हा, तर त्रिकुट आणि मिरकुट दिलेला आहे या ठिकाणी.
फोटो काढून तुमचा
ए हरलंय त्याचा एक पण मॅच नाही जिंकले.
सिरीजचा मानकरी ठरतोय, मालिकावीरचा मानकरी ठरतोय
धर, जाऊ दे मला.
sujit dhamke. त्यांनी तब्बल 113 धावा मारल्या, त्याच्या जवळपास पण कोणी नव्हता आणि त्याच्या विकेट सुद्धा 4 विकेट आहेत आणि 113 धावा आहेत, त्याच्या जवळपास कोणीच नव्हता. ठीक आहे, तर त्याला मला वाटतं ट्रॉफी कोणी दिली होती?
गुरुभाऊला बोला ना. उत्तम
हा, तर उत्तम धमके यांच्याकडून ते सौजन्य आलेलं आहे. त्यानंतर प्युमा ब्रँडेड शूज सुरेश दिनकर यांच्याकडून 4500 प्युमा ब्रँडेड शूज.
शूज पण घे, शूज माझा येत रे.
ते sujit उत्तम.
याला द्यायला लाव ना गुरुभाऊला.
गिरनाथ धमक्याला विनंती करतोय की त्याने सुदीपा शूज देऊन त्याचा मान सन्मान, यथोचित मान सन्मान करायचा आहे.
दिसतात का रे व्यवस्थित?
त्यानंतर खूप चांगलं असं कामगिरी करून
सिरीज दाखव ना.
फायनल मध्ये ज्यांनी
तो नाव दाखव नी.
आपल्या गावामध्ये करून दाखवला तो संघ म्हणजे
पाकिटात पैसे पण
sujit इलेव्हन. तो त्याने येऊन गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. आता संध्या घरी जा. ओ my God.
गुरु थोडी खाली घे.